नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी रोहिणी पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. इथं तुम्ही पाहू शकता, आता ताऊच्या सासरकडची मंडळी जेवायला बसलेली आहे माझ्या मागे आणि आमचे संदीप पाटील पण त्यांना कंपनी देत आहे. आणि इकडे आहे हा बघा, हे मंदिर आहे भवानी मातेचं. तर भवानी मातेच्या मंदिराच्या परिसरात हा मांडव घातलेला आहे आणि इथेच निलेशचं लग्न पार पडलेलं आहे, म्हणजेच लग्न लागून झालेलं आहे इथे. आणि इथे पंगती सुरू आहेत आणि सर्व गाव हे पूर्ण गाव जेवायला होतं. त्यामुळे आता माझे वडील आणि पृथ्वी ला पाणी पाजताय, तिला खाऊ वगैरे घालताय. आजोबा हा नातीचा पहिला दोस्त असतो. इथं पाहू शकता तुम्ही, ही नवरदेव आणि नवरीचं लग्न लागलेलं आहे आणि त्यांच्यासोबत वऱ्हाडी जे मंडळी आहे ते फोटो काढण्याची तयारी चाललेली आहे. सर्वजण नातेवाईक फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत आणि इकडे बाकी पंगत चालू आहे. 3 ते 4 पंक्ती एका वेळेला बसवल्या. आणि इकडे आजोबा आणि नातीचं काहीतरी चाललेलं आहे. नाक पुसताय, तिला जेवू घालताय, तिला पाणी पाजताय वगैरे. तिचं नाक खूप गळायला लागलं आहे.
राणी इथे इथं पाणी.
आता इथे मला भटजी महाराज आणि मावशी म्हणजेच निलेशच्या आई, नवरदेवच्या आई यांनी सांगितलं की जा आणि नवरीची ओटी भरून ये, कारण नवरी ही सवाष्ण झालेली असते आजपासून, तिच्या लग्न लागल्यापासून, आणि तिची ओटी तिची नणंद भरत असते. तर नणंद म्हणजे मीच, मलाच त्यांनी लहानपणापासून बहीण मानलेलं आहे आणि म्हणून मलाच ओटी भरण्याचा मान देखील देण्यात आला. तर ही ओटी भरताना भटजी महाराज माझ्याकडे देत होते साहित्य, जे काही या ओटीमध्ये टाकतात. त्याच्यात सुपारी असेल, हळकुंड असेल, खोबरं असेल, परत तांदूळ असतील आणि जे काही दक्षिणा असेल, 101 असतील, 11 रुपये असतील, ते सगळं माझ्या हातामध्ये टाकत होते. आणि त्याच्यानंतर मी त्या नवरीच्या ओटीमध्ये ते साहित्य टाकत होते ओटी भरताना. आणि काय ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते असा मंत्र मनातल्या मनात म्हणायला सांगितला. तर मी तसं करत होते आणि हे 5 वेळा मी केलं नानांनी सांगितल्याप्रमाणे. आणि आता ओटी भरल्यानंतर ती तांदूळ पेरत नवरी जी आहे तांदूळ पेरत घरी जाईल ना, तर मग ही जास्त होईल म्हणून मग बाकी काढून घे म्हणून म्हटलं. तर मी आता ते एका कॅरीबॅगमध्ये ती जास्तीची ओटी जी आहे ती काढून घेत आहे. त्यात फक्त एक मुठभर तांदूळ, एक सुपारी, एक हळकुंड आणि थोडं खोबऱ्याचा तुकडा असेल की आणि एक फळ असेल आणि दक्षिणा जी असेल ती 101 रुपये होती ती मी ती टाकून तिला बांधून तिच्या कमरेला, नवरीच्या कमरेला तिला अडकवून दिलेली आहे. एक्स्ट्राची कॅरी बॅगमध्ये काढलेली आहे आणि छोट्या रुमालात ती बांधून नवरीच्या कमरेत तिला अडकवून दिलेली आहे. कारण कसं होतं ना की साडी नसते, एरवी नवरींचा घागरा असतो आणि घागरामध्ये ती ओटी जी असते ती भरता येत नाही. तर म्हणजे भरता येते पदरामध्ये, आपण ओढणीच्या पदरात तिला भरून घेतो, पण तिला असं खोचायला वगैरे जागा नसते, कसं ठेवायचं ते समजत नाही. घागऱ्याची जी ओढणी असते ती नेटची असल्यामुळे ते सर्व दिसतं आणि त्यामुळे मग मी तो पिंक शेडचा जो रुमाल होता, पिंक घागरा असल्यामुळे पिंक शेडचा रुमाल घेतला, त्याच्यात ती ओटी टाकली आणि मग असं कमरेलाच, लेहंग्याच्या कमरेलाच तिला खोचून दिली, जेणेकरून ओटी पण राहील आणि तिला चालताना किंवा तांदूळ पेरताना काही प्रॉब्लेम येणार नाही, तर तिला कम्फर्ट होईल असं. आता इथून पुढे लगेच भटजी महाराजांनी मला आणि आमच्या संदीपरावांना त्यांचा कन्यादानाचा संधी दिली, म्हणजे मान दिला किंवा संधी दिली. म्हणजे नवरीकडून पण कन्यादान करतात आणि नवरदेवकडून पण कन्यादान करत असतात. एक एक जोडा म्हणा किंवा 5 जोडपे म्हणा करत असतात कन्यादान. तर नवरदेवकडून बरेच नातेवाईक घाईमध्ये होते आणि ते निघून गेले. आणि ज्या मावश्या आहेत आमच्या नवरदेवच्या आई, त्या जवळपास आता त्याचे वडील नाही आहेत, म्हणजे 8-10 वर्ष झाले त्यांना देवाज्ञा होऊन, तर म्हणून त्यांना ते करता येत नव्हतं कन्यादान. आणि त्यामुळे मग कन्यादानाचा मान देखील आम्हाला देण्यात आला की मोठे बहीण पाहुणे जे असतात ते पण कन्यादान करू शकतात, आईवडिलांच्या ते जागेवर असतात, असं भटजी महाराजांचं म्हणणं होतं. म्हणजे ब्राह्मण दादा जे आहेत आमचे गोराण्याचे, त्यांनी ते सांगितलं. आणि मग तशा पद्धतीने संदीपराव आणि मी, आम्ही दोघंजण कन्यादान करायला बसलेलो आहोत. आणि म्हणजे खूप कमी वयात, म्हणजे 30 आणि 35च्या घरात आम्ही कन्यादान करतोय, हे खूप महत्भाग्य आहे. कन्यादानाचं पुण्य आज आम्हाला मिळत आहे आणि ही संधी मिळणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट होती. संदीपरावांना जायची घाई होती, पण तरी देखील ते थांबले, कारण जवळ संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि अशा वेळेला कन्यादान सुरू आहे. मंडप देखील काढणं चालू आहे. बघा तुम्ही पाहू शकता की मंडपवाले मंडप उतरवायची घाई करताय. तर असो, शेवटचा टप्पा आलेला आहे आता कन्यादानाचा आणि झालं आहे जवळपास आता कन्यादान. यानंतर आता <clears throat> आमचा फोटो काढणं चालू आहे. <laughs> फोटो काढलं म्हणजे एक आठवण राहते की आम्ही कन्यादान केलं होतं आणि खूप छान असं हा इव्हेंट आहे. आणि मला खूप कृतकृत्य असं वाटलं की मी अगदी कमी वयात कन्यादान, खूप दानाचं महत्त्व तर आपल्याला माहीतच आहे आणि ते आम्हाला लाभलेलं होतं, त्यामुळे मी खूप आनंदित होते आणि मनस्वी समाधानी होते. तर आता पुढे नवरीचं जे जोडवे वगैरे कन्यादान तर आम्ही दोघांनी केलं, पण नवरीचे जे जोडवे वगैरे घालायचं काम होतं ते मात्र आता जे त्यांच्या हातांना आता मी हे लावतो आहे आणि हात सोडतो आहे. हात कन्यादान झाल्यानंतर नवरदेव नवरीचे जे हातात हात दिलेला असतो तो सोडायचा असतो. तर आता त्यांच्या हातांची पूजा वगैरे करून त्यांचा हात देखील मोकळा केला जाईल आता. तर ते देखील आम्ही केलं. आणि याच्यानंतर नवरीचे जोडवे घालण्यासाठी देखील नानांनी मला सांगितलं की जी नणंद असते तीच नवरीचे जोडवे घालत असते आणि त्यामुळे मग ते याच्यानंतर मी त्याच्यासाठी पण थांबणार आहे. जर तुम्ही पण कन्यादान केलं असेल, म्हणजे जो कोणी माझा हा व्हिडिओ बघत आहे आणि त्यांच्यापैकी कोणी कोणाला कन्यादानाचा लाभ मिळालेला आहे आणि केव्हा केव्हा किती वेळा केलं आहे, तर ते देखील मला कमेंट करून सांगा. तर आता आहे जोडवे घालण्याची वेळ. ते जोडवे जे होते ते नवरीच्या पायात जातच नव्हते आणि म्हणून त्यामुळे जे महाराज होते ब्राह्मण दादा, त्यांनी पाणी टाकलं थोडं आणि त्याच्याने पटकन सटकतील आणि मध्ये जातील बा, पण तरी ते गेलं नाही. आणि म्हणून मग मी ते थोडंसं त्याचं तोंड मोठं करून द्या बा जोडव्याचं म्हणून ब्राह्मण दादांकडेच दिलं. मग त्यांनी ते थोडं तोंड मोठं केलं. मी दोघी पायांमध्ये तिच्या ते जोडवं टाकून पाहिलं, पण ते येतच नव्हतं. तर मग आता हे मोठं केलेलं थोडंसं आकाराने ते जोडवं मी आता त्याच्या पायात टाकलं, तर ते हळूहळू जात होतं. अगदीच म्हणजे थोडं पाणी लावून त्याला गोल फिरवून राऊंड असं ते जात होतं. पहिल्यांदाच तर नवीन नवीन ते चांदी जी असते कडक असते, म्हणजे चांदी लवचिक असते, परंतु नवीन तिचं बनवलेलं असतं, त्याचा अजून वापर झालेला नसतो, म्हणून तो ताठरपणा असतो आणि त्यामुळे ते जात नव्हतं. मी काहीतरी शोधत होते की कशाने तरी तिला थोडं मोठं करेल, तर ते गेलंच नाही. परत मी दुसरं दिलं मग नानांनी माझ्याकडे आणि ते जे पहिलं होतं ते घेऊन घेतलं. तर बिचारीला खूप त्रासही झाला असेल, पण तिने काही एका शब्दाने सांगितलं नाही. तर हसतच होती उलट. तर हो, जात आहे हे आता थोडं थोडं गेलं, हे जोडवं गेलं. आता दुसरं ते नाना थोडं आकाराने मोठं करताय. जोडवे घालताना नवरीला त्रास होत होता की नाही माहीत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र आनंदच झळकत होता, कारण तिच्या आयुष्यातला हा खूप मोठा दिवस होता आणि जर त्यासाठी थोडासा त्रास सहन करावाही लागला तर ती करत होती अगदीच आनंदाने. तिने मला सांगितलंही नाही की ताई लागतंय किंवा टोचतंय काहीतरी, पण आता हे इझिली घुसून गेले दोघं जोडवे. तर खूप छान असं म्हणजे खूप गर्व अभिमानास्पद वाटतं एका सौभाग्यवती स्त्रीला, आणि आजपासून तिचं सौभाग्य चं हे जे अलंकार आहेत ते तिने घातलेले आहेत. आता आहे सिंदूर भरतोय दादा ती नवरीच्या मांगमध्ये झालं आहे. आता मी त्यांचं गाठ पदराला गाठ बांधली, ते पण काम मलाच सांगितलं. <laughs> तिथे कोणी थांबलेलंच नव्हतं, तर सगळेच कार्य मला देत होते. तर ठीक आहे त्या. आणि हे जे बंधन त्यांचं मी बांधलेलं होतं गाठबंधन, तर हे बंधनालाची पण पूजा करायला सांगितली आणि हळद कुंकू अक्षदा वाहून मी त्या जी गाठ बांधलेली होती त्या बंधनाची मी पूजा केली की जेणेकरून हे बंधन तुमचं आता आयुष्यभर राहील. आणि खूप आजपासून त्यांचा प्रवास हा सुरू झालेला होता. तर आता नवरदेव नवरी हे जे आहेत ते मानपानाला बसतील, म्हणजेच त्यांचं जेवण राहिलेलं आहे. संध्याकाळचे 5 वाजले आणि पहा इथे मानपानाची पंगत अशी लावलेली आहे. पण मला देखील मानपानाला बसायचं होतं, परंतु माझ्या पृथ्वीने बसू दिलं नाही. आता नवरी तांदूळ पेरत पेरत घरी आलेली आहे आणि तिची मी पूजा करते. तिचा गृहप्रवेश आपण पाहू शकता. तिने छान असं उखाणा देखील घेतलेला आहे. नक्कीच ऐका आणि कोणाला कसा वाटला तो उखाणा ते देखील मला सांगा. आणि हो बरं का, नवरदेवने देखील उखाणा घेतलेला आहे आणि तो देखील ऐका आणि तुम्हाला छान वाटलं असेल तर नक्कीच सांगा. संध्याकाळचे आता 6 वाजले आणि त्यामुळे थोडा अंधार अंधार जाणवतो आहे घरात. तर
ओके.
पहा तुम्ही अशा पद्धतीने त्यांचं welcome आपण करत आहोत आणि त्यांचं गोड तोंड केलं.
मी
गृहप्रवेश करताना नवरीला असं लाकडी मुसळ आडवं लावून दरवाजातच अडवलं जातं आणि विचारलं जातं की सोनं देशील की कन्या? मग तिचं उत्तर हे कन्याच असतं, कारण कन्येपासूनच भरभराट होत असते. आणि आता तिचा उखाणा आहे तो ऐका.
नाव बिव काय नाही ते विचारलं.
झूम कर
हिरव्या हिरव्या जंगलात झाडी झुंडात निलेशरावांचं नाव घेते सोडा माझी वाट.
चला या, तुम्ही एक साईडला या.
आता नवरदेवचं देखील उखाणा आहे पुढे तो, तर ते देखील तुम्ही ऐका, छान आहे. कमेंट करून सांगा की आमच्या भावाचं उखाणं म्हणजे नवरदेवचं उखाणं तुम्हाला कसं वाटलं.
आमना भाऊ बी नाव लिहिलं ना, घे ग.
प्रेमाची कविता प्रेमाच्या लेख, हे मागशी माझी लाखात एक.
अरे वा, छान.
घागरा उचल बरं.
खूप छान असे उखाणे घेऊन झालेले आहेत आणि लग्नाचा कार्यक्रम देखील छान असा पार पडलेला आहे. आता त्यांचं हे गृहप्रवेश पण झालेला आहे आणि आता याच्यानंतर जे संध्याकाळचा कार्यक्रम असतो म्हणजे काय गुळण्या वगैरे फेकण्याचा, तर तो देखील मी व्हिडिओ सेपरेटली तुम्हाला पाहण्यासाठी टाकतच आहे. तर तुम्ही पाहू शकता. असं आता नवरीचा आणि नवरदेवचा असा गृहप्रवेश आहे हा. लाल कुंकवाच्या पाण्याने कॉमनली असाच प्रत्येकाचा करत असतात. तर असे तिचे पाय पहिले पदचिन्ह लक्ष्मीच्या रूपाने ती घरात येत असते आणि तिचं हे असं welcome केलं जात असतं. तर ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया की निलेशचं आणि हेमाक्षीचं आपण हळद फेडणं जे असतं, गुळण्यांचा कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी नक्की पाहायचा आहे पुढचा व्हिडिओ देखील. तर आता हे आणलेले तांदूळ गणपतीसमोर, देव्हाऱ्यातल्या गणपतीसमोर ही जोडी वाहणार आहे आणि ते व्हायला म्हणजे ते गणपतीला हे तांदूळ अर्पण केल्यानंतर त्यांचं लग्न सोहळा हा संपन्न झालेला आहे. गणेशाचा आशीर्वादाने ते आता संसाराला सुरुवात करतील, सर्वांचा आशीर्वाद घेतील. तर पुन्हा भेटूया त्यांच्या गुळण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.